गडहिंग्लज इथं कारगिल शहीदांना कॅन्डल मार्चद्वारे श्रद्धांजली. तालुक्यातील शहीद जवान अशोक बिरंजे यांचे खास स्मरण. गडहिंग्लजसह विविध गावातील आजी माजी सैनिकांची उपस्थिती.
गडहिंग्लज येथे कारगिल विजय दिनानिमित्त जय जवान जय किसान फाउंडेशन व आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनच्या वतीने कॅन्डल मार्च काढून कारगिल युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेल्या कॅन्डल मार्चची मिरवणूक बाजारपेठ, श्री बसवेश्वर महाराज स्मारक, मेन रोड मार्गे दसरा चौकात समाप्त झाली. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज अष्टारूढ पुतळ्याजवळ सर्वांनी मेणबत्त्यांच्या उजेडात शहीदांना अभिवादन केले. यावेळी कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाची आठवण करत वीर जवानांच्या स्मृती जागवण्यात आल्या. कार्यक्रमात कारगिलमध्ये शहीद झालेल्या गडहिंग्लज तालुक्यातील वैरागवाडी गावचे सुपुत्र अशोक बिरंजे यांना विशेष श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या श्रद्धांजली सोहळ्यात गडहिंग्लजसह भडगाव, चन्नेकुप्पी, बटकनंगले, हिटणी, येनेचवंडी, जरळी, बेकनाळ, बेळगुंदी, कौलगे, इंचनाळ, हरळी खुर्द आदी गावातील माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिमानास्पद उपक्रमातून देशभक्तीचा जागर घडवून आणण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.